हं, हं. मग दबंग ह्याच्या अगोदर कधी विकली होती तुम्ही? मी
डिमांड जास्त असेल.
दबंगविषयी.
हो, दबंग विषय आहे.
हं, हं. खतात हां, आणि तुम्हाला दबंग बाबतीत काय काय माहिती एवढं सांगा फक्त.
बघू आता ह्या वर्षी कळलं. माहिती तेवढी काही नाही आपल्याला, पण आहे 930 पेक्षा तर उजवी वाटायला सध्या तुम्हाला.
हं. नाही, बाकी कॉम्पिटिशनचं नाव नाही घेतलेलं बरं.
नाही, कॉम्पिटिशनचा नाही विषय काही.
पण जे काही आपल्या शेतकऱ्याला कारण
नाही नाही, कॉम्पिटिशनचा विषय नाही. जे काय आपल्या नजरेत येतंय ना ते बघून आपण सांगायचं.
नाही, ते झालं, पण गोष्ट अशी की आमच्या गेवराई, मांजरसुंबा, पाटोदा, बीड प्रॉपर आणि माजलगावला ही दबंग नावाची मिरची अजून पण माहीत नाही.
हम्म. अजून पण माहिती नाही, कारण हिची मार्केटिंग तेवढी झालीच नाही ना अजून.
बरं.
हिची मार्केटिंग कधी होणार? हिचे जेव्हा प्लॉट तुम्ही तिथं लावताल, प्लॉट जेव्हा तुम्ही आणता तेव्हा मार्केटिंग होईल, तेव्हा लोकांना कळेल. आता ह्या भागामध्ये हिचे प्लॉट झालेत, लोकांना नजरेनं बघितलेत, त्याच्यामुळे हिची डिमांड वाढली.
बरोबर. बरोबर. हं, हं, हं. आणि तुमच्या भागात आहे ना, आडस भागात म्हणजे ह्याचे प्लॉट बी आणि आडसच्या नर्सरी एक एक किलो बियाणं घेतात आणि तिकडच्या भागात आज सिंगल पॅकेट घ्यायला लोक टाळतात.
हो, कारण माहिती नाही, व्हरायटी विषयी माहिती नाही.
बरोबर आहे, माहिती नाही.
आणि आमचं कसं आहे, आम्ही वैयक्तिक वस्तूचा अनुभव घेतल्याशिवाय वस्तू तयार करत नाही. कुठल्याही कंपनीची असो, कोणची असो, काही असो.
हं, हं, हं.
आम्हाला जेव्हा आम्ही स्वतः प्लॉट बघतो, त्याच्यावरची रोगराई काय असेल काय नाही हे बघतो. जेव्हा आम्हाला पटेल त्यावेळेस आम्ही घेतो.
हं, हं.
आता पहिल्या वेळेस आम्ही टाकली होती, अशामध्ये 2-3 वर्ष डिमांड हिची नव्हती.
बरोबर. हं. हं, हं, हं.
2-3 वर्षात कुणी मागितली असं कानावर चाललं नाही, पण ह्या वर्षीची डिमांड वाढली.
हं, हं. न मागण्याचं कारण?
बाकीच्या व्हरायट्या 786 उचल धरली, 786 उचल धरली, त्याच्यामुळे ही दबली गेली.
हां. बरं, बरं. हां. हं. हं, हं, हं.
आता बघू फरक 786 ह्याच्यात काय फरक पडतोय हे पण कळलं लावलीवर.
हं. हं, हं. आता सध्या कोणते मागतात लोकं?
आता सध्याची डिमांड 930ला थोडी आहे, 786वर जास्त बरं वाटतोय.
हं.
आणि दबंगवर वाढलाय बरं थोडा लोकांचा, कळलं आता फरक.
बरं. हं, हं.
सध्या आता इथून पुढं तर काळी मिरची जास्त करून मागणी राहते, ब्लॅक पेपर.
काळ्या मिरचीला. तर काळ्या मिरचीमध्ये आपली अंगारी म्हणून आहे.
अच्छा,
अंगारी खूप छान वाण आहे, लाल आणि तिखट पण, G4 segment, खूप सुंदर अशी मिरची.
जी फॉर्म. अच्छा.
आपल्यासोबत बोलत आहेत अजय रोपवाटिका आडस येथील अजय शेंडगे. तर यांनी दबंग बाबतीत म्हणजे तुमच्याच भागात आडस किंवा केज, धारूर, अंबेजोगाई ह्या तीनच तालुक्यात दबंग विकते, बरोबर?
हो.
याचे प्लॉट पण आहेत. मी आता व्हिजिट पण केला काल प्लॉट एक.
अच्छा,
हां, तर खूप सुंदर अशी मिरची अजय भाऊनी त्या मिरची बाबतीत आपल्याला सांगितलं. बाकी नर्सऱ्याला टाकायला काही अडचण?
नाही, काहीच प्रॉब्लेम येणार नाही माझ्या मते.
बरं, कधी जर्मिनेशन वगैरे असं काही?
नाही, ते आता ते पाहावं लागेल मला, तयार करूनच पाहावं लागेल, कारण दरवर्षी सेगमेंट चेंज होते, दरवर्षी बियाणे नवीन येतात.
<laughs> इथून मागं सफलच्या बियाण्याविषयी
नाही, आपण हे दबंगचं
म्हणजे मिरची दिसायला चमक आणि तिखटपणा कसा आहे? कारण मी नवीन आहे, मी 8च दिवस झाले कंपनीत जॉईन झालो आहे.
हां. नाही, मिरची या पॅकेटवर जी मिरची दाखवली, मिरची सेमच राहणार, मिरचीमध्ये फरक राहणार नाही ना.
हां. बरं.
तर पॅकेटवर दाखवलंय म्हणजे झाडाचाच फोटो काढून टाकलाय ना त्यांनी, ते काय एडिटिंग करून टाकलेला फोटो नाही.
हो, बरोबर. नाही, बरोबर आहे. हां.
मग आता माल आल्याच्या नंतर कळलं, नवीन बियाणं जी तुम्ही पाठवलं समजा आलंय, त्या बियाण्यामध्ये काय फरक आहे पहिल्या बियाण्याचा ह्याच्यात, ते कळलं ना आपल्याला.
हां, हां, हां. हां, नाही, सध्या म्हणजे विक्री बळीराजा कृषी सेवा केंद्र तुमचे केजवाले भरपूर चांगलं विकतात.
हो,
त्यांचे भरपूर मी प्लॉट पण पाहिलेत, मल्चिंग, बिगर मल्चिंग.
म्हणजे भरपूर विकलंय म्हणजे नाही, त्याचा अनुभव नाही, अनुभव घेतल्याशिवाय नाही.
आपण तिखटपणाला कशी, तिखटपणाला कशी ही बाकी कॉम्पिटिशनमध्ये आणि ही?
नाही, आता ही मी मिरची कधी खाल्लीच नाही ना आपण, खाल्लेली नाही, त्याच्यामुळे माहिती नाही.
बरं बरं बरं. ठीक आहे, माहीत झाल्यानंतर आपण बोलू.